बघू शकता बाहेर दुकानात स्वीट मार्टमध्ये ज्याप्रमाणे आम्रखंड मिळतं त्याप्रमाणे इथं आम्रखंड तयार झाले. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता आंब्याचा सीझन आलाय तर आपल्याला आज आम्रखंड करायचंय. तर चला बघूया आम्रखंडासाठी लागणारं साहित्य. आम्रखंडसाठी इथं मी बघा पंजाबी दही येतं सुमूल कंपनीचं एक किलोचं पॅकेट ते घेतलेलं आहे. हे दही कमी प्रमाणात आंबट असतं, खूप जास्त आंबट नसतं. मग हे दही मी घेतलेले आहे आम्रखंडासाठी. तर चला आपण हे दही आहे ना आपल्याला एका मलमलच्या कपड्यामध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये असं बांधून ठेवायचे, जेणेकरून त्याचं आतलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. इथं मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, खाली जाळी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण हे एक किलो दही घेतलंय ते पूर्ण टाकून घेऊया. बघू शकता. आणि आपल्याला त्याला त्या कपड्याला गाठ मारून त्याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची दोन ते तीन तासासाठी, म्हणजे जेणेकरून काय होईल, ह्या दह्यामधलं जे पाणी आहे ना ते पूर्ण खाली त्या ह्याच्यामध्ये पडेल पातेल्यात आणि घट्ट गोळा तयार होईल. तो आपल्याला आम्रखंडासाठी लागणार आहे. बघा आता मी गाठ बांधून त्याच्यावर जड वस्तू ठेवून देणार आहे. जड वस्तूसाठी मी पहिले अगोदर ताट ठेवते आणि त्याच्यावर खलबत्ता ठेवून देणार आहे. खलबत्त्याचं थोडं जड वजन पडतं ना, त्याच्यावर खलबत्ता ठेवून देणार आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन तासासाठी असंच साईडला ठेवून द्यायचंय. मग तोपर्यंत आपण काय करूया, त्याला लागणारी पिठी साखर बघा मी इथं एक वाटी पिठी साखर घेतली, साखर घेतलेली आहे आणि त्याची पिठी साखर आपल्याला तयार करायची. तर ती एका भांड्यामध्ये मिक्सरच्या घेऊया आणि बारीक त्याची पिठी साखर तयार करूया त्या साखरेची. बघू शकता इथं आपली पिठी साखर तयार झालेली आहे आणि ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. एक किलोला ही एक वाटी पिठी साखर खूप होती, जास्त गोड पण नाही बनवायचं, छान बनतं, कारण की ऑलरेडी आपले दही आंबट जास्त नसतं त्यामुळं साखरेचा जास्त वापर होत नाही. इथं मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला आमरस लागणार आहे. इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत. आता ते आपण पिळून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेत. इथं आता व्यवस्थित गोल गोल फिरवून त्याचा रस काढून इथं आपला आमरस पण, आंब्याचा रस पण तयार होतोय, बघू शकता. आता ह्याला पण आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचंय, छान स्मूथ असं बनवून घ्यायचंय. पूर्ण मिक्सरमध्ये टाकून बारीक त्याची प्युरी करून घेऊया, म्हणजे आम्रखंडमध्ये अशा गाठी नाही आल्या पाहिजेत.
झालं, इथं आपलं आम्रखंड पण तयार झालेलं आहे. ते सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा इथं एक वाटी पिठी साखर, एक वाटी आम्रखंड. आता त्याच्यामध्ये लागणारं बाकीचं साहित्य बघूया. इथं आहे ना आपण वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स घेतलेत. बघा इथं आपलं झालेलं आहे दोन तास आणि आपण काढून बघूया. मी इथं डबल कपड्यामध्ये गुंडळून ठेवलं जेणेकरून त्याचं पाणी पटकन निघावं. बघा हे पाणी आहे ना तुम्ही डाळीमध्ये फेकून देऊ नका, डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये वापरलं तरी खूप छान लागतं. आता ते खूप पाणी पौष्टिक असतं, फेकून देत जाऊ नका. आता हे पण काढून घेऊया, बघूया. इथं बघा घट्ट गोळा छान असा तयार झालेला आहे. आता आपल्याला तो आहे ना चाळणीच्या साहाय्याने एका चाळून घ्यायचा आहे, त्याच्यातल्या गाठी पूर्ण काढून टाकायच्यात. स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचंय आम्रखंडसाठी. ह्या चाळणीमध्ये मी काढून घेतले ते आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ते छान असं चाळून गाळून घ्यायचे. बघू शकता आता हे छान गाळून घेऊया. व्यवस्थित चांगलं गाळून घ्यायचं. बघा इथं व्यवस्थित गाळून घेतलं की असं छान खाली पडतं मऊ असं बॅटर. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढायचं. इथं आपलं पूर्ण सर्व गाळून झालेलं आहे, बघू शकता इथं तयार झालेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पिठी साखर आणि आंब्याचं प्युरी हे पूर्ण टाकून घ्यायचंय. बघू शकता इथं आपण ते तयार झालेलं एक वाटी साखर, त्याच्यामध्ये पिठी साखर केली ती टाकून घ्यायची. पहिली साईडला एका साईडला काढून घेते, लागली तर आपल्याला वरनं टाकायची. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जो आंब्याचा रस केलाय तो टाकून घ्यायचा एक वाटी. पहिला सध्या एवढाच टाकते, लागल्यावर हलवून झाल्यावर परत टाकायचं. वेलची पावडर घेतली मी इथं एक चमचा, पण मी ती गाळून घेणार आहे गाळणीच्या साहाय्याने, जेणेकरून काय होईल जाड जाड असं त्याचं वेलचीचं जे असेल ना ते पड त्याच्यात पडणार नाही. गाळून घ्यायची शक्यतो गाळणीच्या साहाय्याने. बघा वेलची एक चमचा मी ह्याच्यामध्ये चांगली घेते चाळून. आता त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेत, पिस्ता आणि काजू बदाम, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घ्या, हे सर्व टाकून घ्यायचे. आणि थोडेसे आपल्याला डेकोरेशनसाठी वरनं लागणार आहेत. आता हे सर्व आपल्याला एकत्र व्यवस्थित फेटून घ्यायचे. सर्व पिठी साखर आमरस सर्व मिक्स झाला पाहिजेत. छान फेटून घेऊया. जोपर्यंत ते सर्व मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचे.
चांगलं फेटून घ्यायचंय. राहिलेला आंब्याचा रस पण आपल्याला त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे, बघू शकता. आणि परत एकदा छान फेटून घेऊया. भन्नाट असा आम्रखंड आपल्या इथं तयार झालेले बघू शकता. आता आपल्याला आहे ना ते फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचंय. इथं आपलं आम्रखंड तयार झाले. झाकण लावून फ्रीजमध्ये आपण एक तासासाठी सेट व्हायला ठे-, ठेवायचे. बघू शकता मस्त ह्या उन्हाळ्यात अशा पद्धतीने आम्रखंड बनवून बघा कशी वाटली रेसिपी. आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कशा रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट. मी दाखवलेल्या आम्रखंडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.